आज लाडक्या बहिणींना एका तासात, पुढील एका तासात 1500 रुपये येणार. हो, सर्व लाडक्या बहिणी खुश झाल्या. आनंदाची बातमी सर्वप्रथम तुम्ही आपल्या चॅनलवर बघत आहात. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघत सर्व सांगतो. ज्या हप्त्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होते ना लाडक्या बहिणींनो, तो हप्ता सुरू झाला. हो, पुढील एका तासात पैसे येतील का? बघा, या संदर्भात अजून काही अधिकृत माहिती आलेली नाही, परंतु मी सांगतो तुम्हाला, सांगता येत नाही, पुढील 1 तास किंवा 2 तासात पण पैसे येऊ शकतात, कारण आता वेळ झालेला आहे ना. आता तुम्ही म्हणाल की निधी संदर्भात माहिती आली नाही. निधीचं काय, निधी मंजूर होताच डायरेक्ट डीबीटीवरती जाईल आणि डीबीटीवरून डायरेक्ट थेट तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. त्यामुळे सांगता येत नाही, पुढील 1 तासात किंवा 2 तासात पैसे येऊ पण शकतात किंवा 1-2 दिवसात पण येऊ शकतात पुढील. ओके, सांगता येत नाही, तसं अधिकृत माहिती आली नाही, परंतु या 1-2 दिवसात पैसे येणे सुरू होणार आहे.